नमस्कार. विचार करा, एकीकडे आहे हजारो वर्षे जुनी परंपरा, गायत्री मंत्र, आणि दुसरीकडे आहे अत्याधुनिक न्यूरोसायन्स. जेव्हा या दोन गोष्टी एकत्र येतात तेव्हा काय समोर येतं? आज आपण याच संशोधनाच्या आधारे काही गोष्टी समजून घेणार आहोत.
तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न तो हा आहे की केवळ एक ध्वनी, म्हणजे फक्त आवाजाच्या उच्चारणाने आपल्या मेंदूच्या प्रत्यक्ष रचनेत काही बदल होऊ शकतो का? चला तर मग या प्रश्नाच्या उत्तराचा शोध घेऊया.
तर मग सुरुवात करूया मेंदूच्या बदलणाऱ्या रचनेपासून. या सगळ्या चर्चेचा पाया एका महत्त्वाच्या वैज्ञानिक तत्वावर अवलंबून आहे. ते म्हणजे आपला मेंदू हा काही दगडात कोरलेली मूर्ती नाहीये. तो स्थिर नसतो, तो सतत बदलत असतो.
आणि मेंदूच्या याच क्षमतेला न्यूरोप्लास्टिसिटी असं म्हणतात. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ही मेंदूची लवचिकता आहे. म्हणजे तो अनुभवानुसार स्वतःला बदलू शकतो, जुळवून घेऊ शकतो.
आता बघा, पूर्वी काय समजलं जायचं की बालपणानंतर आपला मेंदू काही बदलत नाही, तो पक्का होतो. पण आता आपल्याला हे माहीत झालंय की तसं अजिबात नाहीये. अनुभवानुसार, सरावानुसार मेंदूतले जे मार्ग आहेत ते पुन्हा जोडले जाऊ शकतात. अगदी एखाद्या शहरात जसे नवीन रस्ते तयार होतात तसंच काहीसं.
याला आपण मेंदूचा वर्कआउट असंही म्हणू शकतो. म्हणजे जसं व्यायामाने आपले स्नायू बळकट होतात ना, तसंच विशिष्ट क्रियांच्या सरावाने मेंदूतले महत्वाचे न्यूरल कनेक्शन्स अधिक घट्ट आणि मजबूत होतात.
ठीक आहे, तर मेंदू बदलू शकतो हे आपल्याला कळलं, पण याचा काही पुरावा आहे का? त्यासाठी आता आपण हार्वर्डमधील एका महत्त्वाच्या संशोधनाकडे वळूया. हे संशोधन ध्यानाचा मेंदूवर होणाऱ्या थेट आणि मोजता येण्याजोग्या परिणामावर प्रकाश टाकतं. हार्वर्डच्या 2011मधल्या एका अभ्यासात हे थेट निरीक्षण नोंदवलं गेलंय. यात स्पष्टपणे दिसतंय की ध्यानाच्या सरावामुळे मेंदूच्या रचनेत अगदी मोजता येण्यासारखे बदल झाले आहेत. आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट काय माहितीये? हे बदल घडायला काही वर्ष नाही लागली, फक्त 8 आठवडे. इतक्या कमी वेळात मेंदूच्या ग्रे मॅटरच्या घनतेमध्ये मोजता येण्याजोगा फरक दिसून आला.
आणि विशेषतः मेंदूचे काही महत्वाचे भाग, जसं की हिप्पोकॅम्पस, जो शिकण्यासाठी आणि स्मरणशक्तीसाठी खूप महत्वाचा असतो, त्या भागांमध्ये ग्रे मॅटरची घनता वाढलेली दिसली. म्हणजे हे बदल ध्यानाच्या सरावाचे ठोस आणि शारीरिक पुरावे आहेत.
तर मग आता हे तर स्पष्ट झालं की मेंदूत बदल होतात. पण मग प्रश्न असा येतो की हे बदल नक्की घडतात कसे? म्हणजे केवळ एक ध्वनी, एक आवाज ही शारीरिक प्रक्रिया कशी काय घडून आणू शकतो?
मंत्रोच्चारासारख्या प्रक्रियेत ध्वनी आणि शारीरिक बदल यांच्यातला दुवा साधला जातो. आणि गंमत म्हणजे याचा संबंध थेट आपल्या तोंडातील एका विशिष्ट क्रियेशी असू शकतो.
ही प्रक्रिया साधारण चार टप्प्यांमध्ये कशी घडते ते पाहूया. पहिलं, मंत्रोच्चार करताना आपली जीभ टाळूवरच्या काही विशिष्ट प्रेशर पॉइंट्सना स्पर्श करते, त्यांना उत्तेजित करते. दुसरं म्हणजे हे पॉइंट्स आपल्या नर्व्हस सिस्टमशी, म्हणजे मज्जासंस्थेशी जोडलेले असतात.
तिसरं, या उत्तेजनेमुळे पिट्युटरीसारख्या महत्त्वाच्या ग्रंथींवर परिणाम होऊ शकतो. आणि चौथं, या सगळ्याचा परिणाम म्हणून मेंदूतले व्यापक न्यूरल मार्ग सक्रिय होतात. ही एक संपूर्ण साखळी आहे.
चला, आतापर्यंत आपण जे काही पाहिलं त्या सगळ्या पुराव्यांना एकत्र जोडून एक संपूर्ण चित्र तयार करूया. ही स्लाइड बघा, सगळं किती छान स्पष्ट होतंय. एमआयटीचं संशोधन सांगतंय की आपला मेंदू लवचिक आहे आणि तो ध्वनीमुळे बदलू शकतो. हार्वर्डचा अभ्यास सांगतोय की ध्यानामुळे मेंदूतील ग्रे मॅटर वाढतो आणि इतर संशोधन आपल्याला दाखवतंय की मंत्रोच्चाराची प्रक्रिया हे बदल कसे घडवू शकते याचा एक संभाव्य मार्ग आहे.
म्हणून या सगळ्या माहितीचा निष्कर्ष काय? तर महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आता आधुनिक विज्ञान या प्राचीन पद्धतींमुळे होणारे प्रत्यक्ष आणि मोजता येण्यासारखे बदल मेंदूमध्ये नोंदवत आहे. म्हणजे हा आता केवळ श्रद्धेचा नाही, तर निरीक्षणाचा विषय बनत चालला आहे.
आणि हेच आपल्याला एका खूप मोठ्या प्रश्नाकडे घेऊन जातं. जर ध्वनीमध्ये, आवाजामध्ये मेंदूला आकार देण्याची क्षमता असेल, तर विचार करा, या संशोधनाच्या भविष्यात आपल्यासाठी आणखी कोणती आश्चर्य दडलेली असू शकतात? खरंच विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?